नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या प्रियंका's किचनमध्ये फरसाणची झटपट अशी चमचमीत झणझणीत भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. इथं फरसाणची भाजी बनवण्यासाठी इथे पाहू शकता, इथे मी फरसाण घेतलेला आहे. आता पूर्णपणे फरसाण आपल्याला असंच भाजीमध्ये वापरायचं नाही, कारण हे जे मका पापडी असते ना पाहू शकता, तर ही मका पापडी आपल्याला खाताना गोड अशी लागते पहा. मग हे असंच आपण पापडीसहित जर फरसाण भाजीमध्ये वापरलं तर मग भाजी चव जी असते ना ती बिघडते आणि ती खाताना एकदम अशी व्यवस्थित अशी भाजी लागत नाही. तर काय करायचं, फरसाण असं एका मोठ्या ताटामध्ये किंवा एखाद्या ताटलीमध्ये ओतून घ्यायचं. तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्हाला किती फरसाण यामध्ये लागणार आहे ना ते यामधले ना ह्या अशा मोठं फरसाण असतं पहा, हे असं जाडंवालं, परत हे असं लांब लांब आणि शेव असते पहा ह्यामध्ये. अशा पद्धतीने ना थोडीशी वेचून घ्यायची. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण फरसाणची भाजी बनवतो ना त्यावेळेस तिखट मीठ जे आपण वापरतो ते एकदम मस्त भाजी बनते आणि ह्या मका पापडीतला आहे ना गोडसरपणा जो आहे ना तो अजिबात त्या भाजीमध्ये उतरत नाही आणि त्याची चव बिघडत नाही आणि एकच नंबर भाजी लागते बरं का. ज्यावेळेस घरात भाजीपाला नसेल ना त्यावेळेस मग हा ऑप्शन छान आहे. घरात जर फरसाण असेल तर तुम्ही असं ह्या फरसाणामधल्या काड्या वगैरे अशा निवडून, ह्या लांब लांब काड्या असतात ना त्या निवडून किंवा अशी शेव थोडीशी अशी निवडून घ्यायची. एक 2-3 मिनटात एक डिशभर आपलं फरसाण व्यवस्थित असं निवडून होतं. तर आता हे साईडला ठेवून देणार आहे मी. आणि पाहू शकता एवढ्या ताटलीमधलं मी एवढं असं फरसाण हे मस्त असं निवडून घेतलेलं आहे. यामध्ये कुठेही मी असं हे गोडसर जे आहे ना ते घेतलेलं नाही. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता फरसाणच्या भाजीसाठी साहित्य काय काय लागतंय ते पाहून घेऊया. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा चॉपरने एकदम बारीक करून घेतला आहे पहा, तुम्ही सुरीने बारीक करून घेऊ शकता. आणि टोमॅटो एक मोठ्या आकाराचं लाल बुंद असं असतं ना ते घेतलेलं आहे, त्याने ना भाजी आपली खूप छान होते. आणि त्यामधील टोमॅटोमधील बिया काढून घ्यायच्या, म्हणजे अशी आंबट भाजी होत नाही पहा. आणि लसूण एक 7 ते 8 ठेचून घेतल्यात. घरगुती पद्धतीचा काळा मसाला घेतला आहे पहा. आपण हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या प्रियंका's किचन चॅनलवरती. एकदम मस्त भाजी होते. फक्त एकच मसाला वापरणार आहे मी, घरगुती पद्धतीने बनवलेला तोच काळा मसाला घेतला आहे. चवीपुरता हळद घेतली अर्धा चमचा, भरपूर अशी कोथिंबीर घेतली फ्रेश चिरून, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे चवीपुरतं आणि 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊ. आता भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतले. तेल छान तापतंय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी पातेल्यामध्ये जेवढी आपल्याला भाजी बनवायची ना तेवढं पाणी घेतलं. इथे मी 2 ग्लास घेतलेला आहे, ते गरम करण्यासाठी ठेवले. आपल्याला भाजी पातळ बनवायची ना त्याच्यामुळं कुठल्याही भाज्यांसाठी आपण गरमच पाणी वापरलं ना तर भाजीची चव छान येते आणि भाजीला आहे ना तरी छान येते पहा. आता आपलं तेल आहे ना तापलंय, तर त्यामध्ये मी लसूण घालून घेतला ठेचलेला. लसूण ठेचलेलाच वापरायचा, म्हणजे काय होतं जो लसणाचा स्वाद आहे ना तो रशामध्ये छान असा उतरतो आणि आपली भाजी ना आणखीनच भारी बनते पहा. लसूण छान असा परतून घ्यायचा. लसूण अर्धवट असा परतला की कांदा घालून घ्यायचा, म्हणजे कांदा परतेपर्यंत लसूण आहे ना एकदम मस्त असा परतला जातो. आता कांदा आहे ना जेवढा बारीक चिरता येईल ना तेवढा बारीक चिरून घ्यायचा पहा. मी इथं चॉपरने असा बारीक करून घेतलेला आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही चाकूने विळीने बारीक करून घेऊ शकता. आता कांदा आहे ना आपल्याला एकदम लाल असा मस्त परतून घ्यायचा आहे. घरामध्ये जर भाजीला काही नसेल आणि अशी फरसाण जर घरामध्ये शिल्लक असेल तर अशी फरसाणाची भाजी तुम्ही झटपट बनवू शकता आणि खरंच खूप भारी लागते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. एकदा नक्की करून पहा. आता कांदा आपल्याला एकसारखा हलवत मस्त असा ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे आपला कांदा बऱ्यापैकी परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मी अर्धा चमचा घेतलेलं जिरं घालून घेणार आहे. जिरं जर आपण फोडणीमध्ये अगोदर जर घातलं तर ते मग करपल्या जातं, त्यामुळे मग मी थोडंसं कांदा परतल्याच्या नंतर घातलेला आहे. छान असा मिक्स करून घेऊ. नंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेत पहा. कढीपत्ता पण छान असा या तेलामध्ये फ्राय करून घेऊ. एकदम छान अशी भाजी होते पहा ही. एकदम पटकन असा ऑप्शनल आहे आणि थोडंसं वेगळं काहीतरी मुलांना पण खायला आवडतं. आता छान कढीपत्त्याची पानं पण परतून झाली. आता त्यामध्ये आपण बारीक करून घेतलेला जो टोमॅटो आहे ना तो घालून घ्यायचा. आता टोमॅटो पटकन शिजावा म्हणून त्यावरती मी आपण जे फरसाणच्या भाजीला मीठ घेतले ना चवीपुरतं ते सर्व घालून घेतलेलं आहे. म्हणजे टोमॅटो आहे ना पटकन आपला मऊ होतो आणि शिजल्या जातो. आता काय करायचं, ह्या टोमॅटोला आहे ना एकदम मस्त मऊ होईपर्यंत गॅस कमी करायचा, मीडियम असा, आणि यावरती झाकण ठेवायचं. म्हणजे टोमॅटो आपला आहे ना पटकन असा वाफेने मऊ होतो. पाहू शकता 1-2 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या ह्या टोमॅटोला ना मस्त अशी वाफ बसली पहा. एकदम मिडियम गॅसवरतीच मी याला वाफ दिली. टोमॅटो मस्त असा शिजलेला आहे, कांदा पण परतून झाला आहे आणि छान असं तेल सुटलंय. तर आता यामध्ये आपल्याला जे आपण घरगुती पद्धतीचा काळा मसाला घेतलाय ना तो घालायचा, हळद घालायची, चवीनुसार घेतलेली आहे रंगासाठी. आता तुम्हाला किती फरसाणची भाजी बनवायची ना त्याच्यानुसार तुम्ही टोमॅटो, कांदे, तिखट, मीठ घेऊ शकता. आता हे मसाले छान असे या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि परत आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर पण छान या तेलामध्ये मिक्स करून घ्यायची या फोडणीमध्ये. मैत्रिणींनो, कुठल्याही भाजीला जर फोडणी व्यवस्थित जर बसली, कुठले मसाले केव्हा घालायचे, पाणी केव्हा घालायचं, हे जर आपण व्यवस्थित जर केली भाजी तर भाजी एकच नंबर बनते. पहा आता परत गॅस मिडियम केलेला आहे मी आणि कमी गॅसवरच पाणी न टाकता मी परत 1 मिनिटभर झाकण ठेवून हे मसाले शिजून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. पाहू शकता 1 मिनिट झालेला आहे आणि छान असे वाफ बसली. मी 2 चमचे गरम पाणी घातलं होतं, तुम्हाला सांगायचं राहून गेलं, म्हणजे आपले मसाले जळत नाही. आणि पाहू शकता एकदम हॉटेल स्टाईल आपली ही भाजी दिसते का नाही गिरवी, आणि एकदम मस्त अशी तेल सुटलेलं आहे आणि तर्री आलेली आहे पहा याच मसाल्यांना. तर आपण फक्त घरगुती पद्धतीचा मसाला वापरलेला आहे. आता तो मसाला कसा बनवायचा तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे संपूर्ण, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्या मसाल्याची लिस्ट दिलेली आहे आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर त्या स्क्रीनवरती मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. आता आपल्याला आपण जे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे ना ते घालून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण भाजीमध्ये पाणी घालतो त्यावेळेस मग भाजी अशी पांढरट दिसत नाही. पहा आपण जर शेंगदाण्याचं कूट वरनं घातलं ना तर मग भाजी अशी पांढरी दिसते. आता खदखदून अशी उकळी आली पहा, या गरम पाण्याला गॅस बंद करून घेऊ आणि यामध्ये पाणी ॲड करू. पाहू शकता मी गरम गरम पाणी वापरलेलं आहे. याने काय होतं, आपल्या भाजीला आहे ना लगेच उकळी आली पहा. गरम पाण्यामुळे भाजीला लगेच उकळी येते आणि आपल्या भाजीला तर्री ना एकदम मस्त येते आणि जी भाजीची चव असते ना ती अजिबात बदलत नाही. आता फरसाणची भाजी त्यामुळे थोडीशी पातळच असायला हवी, कारण ज्यावेळेस आपण फरसाण टाकतो त्यावेळेस त्या भाजीला ना घट्टपणा येतो. पहा इथे मी 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे अशा पद्धतीने पाहू शकता. एवढी अशी दाटसर ठेवलेली आहे. आता ह्या पाण्याला ह्या जे आपण आमटी बनवली थोडक्यात, ह्या आमटीला ना छान अशी फोडणीला ह्या 3 ते 4 मिनटं मस्त अशी शिजवून घेऊ, म्हणजे जे मसाले आहेत ना ते पाण्यामध्ये व्यवस्थित उतरले जातात. पाहू शकता इथे मी मिडियम गॅसवरती अशा पद्धतीने हे जो आपला फरसाणचा रस्सा आहे ना तो मस्त असा उकळून घेतलाय, शिजवून घेतलाय पहा. आणि आपल्या ह्या भाजीला ना एकदम मस्त अशी तर्री आली पहा. गरम पाणी वापरल्यामुळे इतकी छान अशी तर्री येते आणि भाजी दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते.
आता यामध्ये आपल्याला गॅस कमीच ठेवायचा. आपण घेतलेलं जे फरसाण आहे ना ते घालून घ्यायचं. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे फरसाणमध्ये जी मका पापडीसारखी जी गोड असते ना ती अजिबात घ्यायची नाही. ती जर घेतली भाजी बनवायला तर मग आपल्या भाजीची चव आहे ना ती बिघडते पहा, त्यामुळे अजिबात ती घेऊ नका. ह्या अशा ज्या मोठ्या मोठ्या कांड्या फरसाण किंवा शेव असते ना त्यामधली ती तेवढीच घ्या. आता फरसाण टाकल्याच्या नंतर परत एक ते 1.5 मिनटं भाजी मस्त अशी आपण अर्धवट झाकण ठेवायचं, कमीच गॅस ठेवायचा आणि अर्धवट झाकण ठेवायचं अशा पद्धतीने. आणि 2 मिनटं भाजी मी मस्त अशी फरसाण टाकल्याच्या नंतर आणखीन उकळून घेणार आहे. पाहू शकता इथं 2 मिनटं झालेले आहे. 2 मिनटं मी अशी मस्त अशी भाजी झाकण ठेवून अर्धवट शिजवून घेतली पहा फरसाण टाकल्याच्या नंतर, आणि एकदम मस्त अशी तर्री आली पहा, पाहू शकता. थोडीशी वरनं कोथिंबीर घालून घेऊ आणि एकदम छान दिसते, पाहू शकता एकदम तर्री छान आली पहा गरम पाणी वापरल्यामुळे. आणि आपली भाजी आता ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुमच्या जर घरामध्ये भाजीला काही नसेल त्यावेळेस छान असं ऑप्शनल आहे पहा हे. आता ह्याच्या पलीकडे आपल्याला अजिबात शिजून घ्यायची नाही. आता गॅस बंद करायचा. आता ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही अशी भाजी गरमागरम भाजी चपातीसोबत, आवडत असल्या ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत, त्यासोबत लिंबू कांदा भन्नाट असा बेत होतो आणि खरंच खूप भारी लागते. एकदम मी टेस्ट करून पाहिली, खरंच खूप छान झाली चवीला. आणि तरीसुद्धा आपल्या भाजीला पाहू शकता किती छान झालेली आहे. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली फरसाणची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही सुद्धा अशी फरसाणची भाजी एकदा नक्की करून पहा. तुमच्या घरच्यांना, तुमच्या मुलांना खाऊ घाला आणि खाल्ल्यानंतर कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या फरसाणच्या भाजीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. त्याआधी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.